नमस्कार, मी मुक्ता लोंढे. तुम्ही पाहतायत लोकमत मुंबई. अ, मुंबईमध्ये जे आहे प्रसिद्ध उद्योजक इलॉन मस्क याची जोरदार एंट्री झालेली आहे. नुकतंच मुंबईमधील बीकेसी येथे असणारं टेस्ला शोरूमचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात अ, मोठ्या प्रमाणात शोरूम बाहेर, टेस्लाच्या शोरूम बाहेर गर्दी पाहायला मिळते. या संपूर्ण जे आहे इन्फ्रा मॉडेलचं माहिती द्यायची झाल्यास तर S U V Y model जो आहे तो या ठिकाणी लॉन्च करण्यात येणार आहे. त्याची किंमत साठ ते पासष्ट लाखांपर्यंत असणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. एकंदरीत आपण पाहिलं तर अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, नेमकी ही कार कशी असणार आहे, तसेच अ, इलेक्ट्रॉनिक व्हेकलच्या माध्यमातून मोठा जो आहे बदल हा इलॉन मस्क हा टेस्लाच्या माध्यमातून हा संपूर्ण जे आहे भारतभर असेल, जगभर आहे घडवण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि इथे आपण पाहिलं तर मुंबईमध्ये पहिलं वहिलं असं टेस्लाचं शोरूम हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे कशा प्रकारे अ, मुंबईकरांचा असेल किंवा भारतभरमधून याला प्रतिसाद मिळतो हे पाहणं तर महत्वाचं असणारच आहे. मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर आतमध्ये लॉन्चिंग जे आहे कारचं सुरू आहे. अनेक जे आहे प्रकारे माहिती देण्यात येते, नेमके याचे फीचर्स काय असणार आहेत, यासह कशा प्रकारे अ, जे आहे हे मॉडेल आहे याची अ, माहिती ही अ, टेस्लाच्या माध्यमातून जे आहे लोकांना असेल किंवा माध्यम प्रतिनिधींना जे आहे ही देण्यात येते. एकंदरीत आपण पाहिलं तर अ, अनेक जे आहे कारप्रेमी असतील किंवा एकंदरीत अ, ज्यांना ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये आणखी माहिती मिळवायची असेल तर अ, टेस्लाच्या माध्यमातून ती देखील देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आपण सध्या टेस्ला शोरूमच्या बाहेर उभे आहोत आणि एकंदरीत अ, आतमध्ये जर आपण पाहिलं तर कारचं लॉन्चिंग या ठिकाणी सुरू आहे. वाय एस यू व्ही मॉडेलचं लॉन्चिंग यावेळेस करण्यात येत आहे. साठ ते पासष्ट लाखांपर्यंत याची किंमत असणार आहे. यासह यामध्ये इम्पोर्ट ड्युटीचा देखील समावेश असेल आणि त्यामुळे याची किंमत आणखीन वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. एकंदरीत अ, हा संपूर्ण जर परिसर आपण पाहिला तर टेस्ला शोरूमच्या बाहेर या लॉन्चिंगसाठी अ, माध्यम असतील यासह अनेक अ, कारप्रेमी असतील यांची गर्दी पाहायला मिळतीये. कारचं लॉन्चिंग हे नुकतंच पार पडलेलं आहे आणि याचे फीचर्स काय असणार आहे, कशा प्रकारचं हे मॉडेल आहे, याची किंमत काय आहे, कोणकोणत्या टेक्नॉलॉजीचा यामध्ये समावेश आहे, अ, याची माहिती ही टेस्लाच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून देण्यात येते आहे.
वाय एस यू व्ही मॉडेलची ही कार, याची किंमत साधारणतः पासष्ट ते साठ लाखांपर्यंत असल्याचं सांगितलं जात आहे. आता यामध्ये कोणकोणते फीचर्स हे टेस्लाकडून ऍड करण्यात आलेले आहे, इलेक्ट्रॉनिक व्हेकलचा जर मुद्दा असेल तर चार्जिंग स्टेशन कितपत असणार आहे, यासह जी पॉवर किती असणार आहे, याबद्दलची जे आहे अनेक डिटेलिंग या दरम्यान, या लॉन्चिंग दरम्यान देण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच आता ही कार लॉन्च झाल्यानंतर कशा प्रकारे याला प्रतिसाद मिळतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. हे टेस्लाच्या शोरूमच्या आतमधील दृश्य आहेत आणि आपण बाहेरील जरी दृश्य बघितली तर बाहेर देखील अशाच प्रकारे गर्दी आपल्याला पाहायला मिळतीये. अनेक माध्यम प्रतिनिधी असतील, जे कारप्रेमी असतील ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
छत्री दे ना, छत्री एक टाक.
अण्णा.
काय करणार आता? नाही होत, यांनी नाही होत तर त्यांनी काय होणार?
अतिशय लक्झरियस अशी कार आपल्याला पाहायला मिळते लाल रंगाची.
अतुल, एक तर एकाचं नाही आहे, मोबाईल म्हणून जातो.
व्हिडिओ पण काढावा लागतो.
कारमध्ये नेमके कोणकोणते फीचर्स आहेत, यासह कशा प्रकारे ही कार असणार आहे, कारच्या आतमध्ये कशा प्रकारे एडिटिंग करण्यात आलेली आहे, सिटिंग अरेंजमेंट असेल, यासह कारचा मॉडेल असेल वाय एस यू व्ही ही लोकांना कितपत भावेल, या सर्वांची माहिती जी आहे ती देण्यात येते. टेस्ला शोरूममध्ये हिचं नुकतंच जे आहे उद्घाटन झालेलं आहे, लॉन्चिंग झालेलं आहे. भारतभरामध्ये असणारे याचे चार्जिंग पॉइंट्स असतील, यासह
दिखाऊं टेस्ला गाड़ी दिखाऊं, फोटो भेजा तो भेजी नहीं क्या? ठीक है, अभी अभी भेजता हूँ।
अरे.
मुंबईमध्ये सुरू झालेलं टेस्लाचं नवीन शोरूमचं जे आहे लॉन्चिंग ओपनिंग झालेलं आहे आणि यानंतर वाय एस यू व्ही ही कार देखील लॉन्च करण्यात आलेली आहे. शोरूमच्या आत असेल, शोरूमच्या बाहेर असेल, प्रचंड गर्दी जी आहे आपल्याला पाहायला मिळते आणि कशा प्रकारे आता भारतभरमध्ये याला प्रतिसाद मिळतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तत्पूर्वी आपण पाहिलं तर बीकेसी येथील टेस्लाचं पहिलं पहिलं शोरूम हे सुरू करण्यात आलेलं आहे. आता याला कशा प्रकारे मुंबईकरांचा असेल, देशभरातून प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपण इथे डिटेल पाहिली कारची, Model Y the world best selling car just got better असं लिहिण्यात आलेलं आहे. एकंदरीतच कार कारची डिटेल आहे ती थोडक्यात इथे मांडण्यात आलेली आहे. पण पाहिलं तर सिक्स ट्वेंटी टू किलोमीटरची रेंज यावेळेस असणार आहे. यासह एकंदरीतच याचं जे आहे माहिती या संपूर्ण जे आहे बोर्डवर देण्यात आलेली आहे. टेस्लाची मॉडेल वाय एस यू व्हीचं हे नवीन मॉडेल हे मुंबईमध्ये लॉन्च करण्यात आलेलं आहे. पण पाहिलं तर याची डिटेलिंग आहे, डिटेल्स आहे, नेमकं कशा प्रकारे कार आतून आणि बाहेरून असणार आहे, यासह हा मॉडेल कसा आहे, रेंज किती मिळणार आहे, त्याची डिटेल इथे मेन्शन करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय ही नवी कोरी कार टेस्लाची मुंबईमध्ये.
One second, he's just cleaning the glass for you. He's cleaning up the glass for you.